तो लॉ कॉलेजचा विद्यार्थी. न्यायाधीश आणि आपल्या आडनावातील साधर्म्याचा गैरफायदा घेत स्वतःच न्यायाधीश बोलतोय असे सांगत त्यानं सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या सायबर सेलमधील इन्स्पेक्टरला फोन केला आणि एका महिलेच्या मोबाईलचे लोकेशन मागितले. मिळालेल्या माहितीचे व्हॉट्सअप आणि स्क्रीनशॉट काढून त्या महिलेच्या इंस्टाग्रामवरती ते फोटो पोस्ट करत त्यानं मिळालेल्या माहितीचा गैरवापर देखील केला. तोतया न्यायाधीश बनून खुद्द सायबर सेलच्याच इन्स्पेक्टरला फोन करून माहिती मिळवणाऱ्या या भामट्याविरोधात सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे आणि या गुन्ह्यात होणारी अटक टाळण्यासाठी आरोपीने केलेला अटकपूर्व जामीन अर्ज आता नामंजूर देखील झालेला आहे. आता अटकेची कारवाई टाळण्यासाठी या आरोपीकडे एकतर हायकोर्टाची पायरी झिजवावी, अन्यथा सिंधुदुर्ग पोलिसांना शरण जाणे हाच एकमेव पर्याय राहिलेला आहे. कोण आहे आरोपी? त्या आरोपीने नेमकं काय केलं आणि त्याचं बिंग कसं फुटलं, पाहूयात इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी राजन चव्हाण. आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तोतया न्यायाधीशाचा अटकपूर्व जामीन फेटाळला, अटकेची टांगती तलवार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नेमकं काय घडलं? मी मालवण कोर्ट बोलत आहे असं सांगून आरोपी हिमालय उर्फ हिमांशू मारुती देवकाते याने मोबाईलवरून सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या सायबर सेलचे पोलीस निरीक्षक उदय जयकुमार झावरे यांच्या मोबाईलवरती कॉल केला. या कॉलमध्ये त्याने एका महिलेच्या मोबाईलचे लोकेशन मागितले. कॉल करणाऱ्याचेही आडनाव देवकाते असल्यामुळे स्वतः कोर्ट म्हणजेच न्यायाधीशांचाच कॉल असल्याचं भास होणे साहजिकच होतं. त्या कॉलनुसार तातडीने कार्यवाही करण्यात आली. ही घटना 6 जून 2024 ते 11 जून 2024च्या दरम्यान घडलेली आहे. सायबर सेलकडून मिळालेल्या माहितीचा गैरवापर करून आरोपी हिमालय याने त्या महिलेच्या व्हॉट्सअपचे स्क्रीनशॉट काढून ते त्या महिलेच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती पोस्ट केले. तसेच लोकसेवक असलेल्या PI Zaware यांना खोटी माहिती देऊन त्यांच्याकडून खरी माहिती घेऊन त्या माहितीचा गैरवापर केला म्हणून PI Uday Zaware यांनी सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी हिमालय उर्फ हिमांशू मारुती देवकाते याच्या विरोधात IPC कलम 170, 417, 419 नुसार 17 जून 2024 रोजी गुन्हा दाखल झाला. त्या महिलेला जेव्हा आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती हे फोटो दिसले तेव्हा त्या महिलेने सिंधुदुर्ग पोलिसांकडे चौकशी केली आणि त्यानंतर आरोपी हिमालयचे सगळे बिंग फुटले. सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी हिमालय देवकाते याच्या हातकर गल्ली, मारुती गल्ली रोड, तमलूर, नांदेड येथील घरी सिंधुदुर्ग पोलीस पथकाने शोध घेतला, परंतु आरोपी काही सापडून आला नाही. आरोपीच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार आणि पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासानुसार आरोपी हिमालय हा मुंबई चर्चगेट येथील एका लॉ कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षात शिकत असल्याची माहिती मिळाली. अधिक तपास करता आरोपी हिमालय हा हिस्ट्री शीटर असून त्याच्यावर मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये crime रजिस्टर नंबर 380 2021 साली IPC कलम 419, 420 नुसार आणि आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 7/2022 साली IPC कलम 420 आणि 3 नुसार, तर गुन्हा रजिस्टर नंबर 174/2022 साली IPC कलम 465, 466, 467 आणि 468 नुसार गुन्हे दाखल झाले आहेत, अशी माहिती तपासात उघड झालेली आहे. असा हिस्ट्री शीटर असलेला हा आरोपी सिंधुदुर्गनगरी पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यापासून पोलिसांना सापडून येत नव्हता. सिंधुदुर्ग पोलिसांकडून आपली संभाव्य अटक टाळण्यासाठी आरोपी हिमालय देवकाते याने सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्जही दाखल केला. आरोपी हिमालय देवकाते याच्या अटकपूर्व जामिनाला विद्यमान तपासी अधिकारी DYSP Vinod Kamble यांनी सरकारी वकील रुपेश देसाई यांच्या माध्यमातून आपलं लेखी म्हणणं सादर करत हरकत घेतली आहे. सरकारी वकील रुपेश देसाई यांनी आरोपी हिमालय देवकाते याच्या अटकपूर्व जामिनाला हरकत घेत आरोपी हिमालय देवकाते हा परजिल्ह्यातील आहे, पोलीस रेकॉर्डनुसार तो हिस्ट्री शीटर आहे, त्याच्यावर याआधी सुद्धा गुन्हे दाखल आहेत, तसेच त्याने या गुन्ह्यात वापरलेला मोबाईल हस्तगत करून त्याचा तपास करायचा आहे. आरोपी हा परजिल्ह्यातील असून त्याला जामीन मिळाल्यास तो या न्यायालयीन खटल्याच्या सुनावणीवेळी हजर राहू शकणार नाही. तसेच जर त्याला जामीन मिळाला तर सदर महिलेला गाठून तो तिच्या जीवाचे बरं वाईट करण्याची सुद्धा शक्यता आहे, असे मुद्दे मांडत त्याच्या अटकपूर्व जामीन अर्जाला हरकत घेतली. सरकारी वकील रुपेश देसाई यांच्या यशस्वी युक्तिवादानंतर जिल्हा प्रधान व सत्र न्यायाधीश श्रीयुत हनुमंत गायकवाड यांनी आरोपी हिमालय देवकाते याचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे. आता आरोपी हिमालय उर्फ हिमांशू मारुती देवकाते याच्याकडे अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी एकतर हायकोर्टाचे उमरे झिजवणे हा एक पर्याय आहे, अन्यथा त्यांना सिंधुदुर्ग पोलिसांना शरण जाणे हा एक पर्याय आहे.